संजू भाऊ कुठे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच भाऊ संजू भाऊ कुठे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ कुठे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
जळगाव जामोदचे भाजपा नेते Sanjay kute यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघातील भाजप कार्यकर्ते हे मोठे आक्रमक झाले. आपण या ठिकाणी सोनाळा या गावात आहे. आपण जर का बघितलं तर या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्याने घोषणाबाजी करत आहेत. मतदारसंघाला न्याय मिळालाच पाहिजे, Sanjay kute यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येत आहे. काही कार्यकर्त्यांशी आपण या ठिकाणी बोलणं बोलूया. बुलढाणा जिल्ह्यात खरं तर Sanjay kute हे पाचव्यांदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि या मतदारसंघाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी या ठिकाणी आता कार्यकर्ते करत आहेत. आपल्यासोबत लोकेश राठी आहेत, त्यांना आपण विचारूया काय भावना आहेत तुमच्या? Sanjay kute यांना काल मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, काय तुमची आक्रमकता आहे?
सर्वात प्रथम तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना कळवू इच्छित कळवतो आहे की आम्ही माननीय नामदार मुख्यमंत्री कुट फडणवीस साहेबांच्या घरावर कूच करण्यासाठी नव्हे तर आम्ही जळगाव जामोद मतदारसंघातील जनतेला न्याय मिळवण्यासाठी नागपूरला जात आहे. खरं तर मागच्या दोन हजार चौदापासूनच्या दोन हजार चोवीसपर्यंतच्या जर आपण राजकीय कार्यभार पाहिला तर माननीय कुटे साहेबांचं याच्यामध्ये महत्त्वाचा सिंहाचा वाटा दिसेल. दोन हजार चौदाच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये एकोणावीसच्या निवडणुकीच्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी वरुड बकालच्या जाहीर सभेमध्ये आम्हाला शब्द दिला नव्हे तर जनतेला शब्द दिला की आपण मोठ्या मताधिक्याने कुटे साहेबांना परत पाठवा, मी त्यांना मोठी जबाबदारी देतो. परंतु दोन हजार एकोणावीसमध्ये पस्तीस हजारचं मताधिक्य देऊनसुद्धा माननीय उद्धव साहेबांच्या त्या काळच्या शिवसेनेने आपल्यासोबत विश्वासघात केला आणि त्यामुळे आपण सत्तेपासून दूर राहिलो. त्याच्यानंतर संघर्षाचा वेळ आला, त्या संघर्षाच्या काळामध्ये कुटे साहेब फडणवीस साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून काम करत होते. त्यानंतर सत्ता आली, परंतु या सत्तेमध्ये वाटाघाटीची सत्ता असताना आम्ही आमच्यावर संयम ठेवला आणि फडणवीस साहेबांना आमच्या मतदारसंघापासून कोणत्याही कष्ट होऊ नये म्हणून आम्ही त्यावेळेस मागणी केली नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये परत आम्ही पाचव्यांदा कुटे साहेबांना निवडून पाठवलं आणि यावेळेस इतकं जनमत मिळालेलं असताना, कोणतीही आळकाठी नसताना कुटे साहेबावर ज्या पद्धतीनं हा अन्याय झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी संग्रामपूर, जळगाव जामोद, शेगाव मतदारसंघाचे आम्ही कार्यकर्ते इथं जमलेलो आहोत. निश्चित रूपाने कुटे साहेबांना न पटणारा हा विषय आहे, कारण की कुटे साहेबांची शिकवण नेहमी आम्हाला राहिलेली आहे. पक्ष सर्वोपरी, पहिले देश सर्वोपरी, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. परंतु आम्ही सुद्धा सामान्य माणसं आहोत, आमच्यासुद्धा भावना आहेत, कारण की आम्ही मतदारसंघामध्ये प्रचार करताना लोकांना आमदार नव्हे मंत्री म्हणून निवडून द्या अशा पद्धतीचा शब्द आम्ही कुठे माननीय पुऱ्या जनतेला दिला.
काका, तुम्हाला काय वाटतं, कुटे साहेबांना मंत्रिपद मिळायला पाहिजे, मिळालं नाही, काय भावना आहेत तुमच्या?
नाही नाही, मंत्रिपद हे मिळालंच पाहिजे होतं. एवढा मोठा अन्याय म्हणजे महाराष्ट्रातून सर्वात जळगाव मतदारसंघामध्ये झाला, हे म्हणजे खूप खूप अन्याय झाला हा. इतकं निस्वार्थी आमदार, इतकं म्हणजे प्रत्येकाचे प्रत्येक माणसापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येक विकास हा त्यांनी एवढा मोठा विकास, म-, मला तर असं वाटते की महाराष्ट्रामध्ये सगळे नंबर वन विकास करणारे Sanjay kute.
नक्कीच विकास झाल्यानंतरही डॉक्टर कुटेंना मंत्रिपद मिळालं आणि का मिळालं नसेल, काय वाटतं तुम्हाला, काय कारण वाटतात?
कारण नाही सांगू शकत मी, पण पार्टीनं पक्षानं थोडा अन्याय झाला. आमच्या मतदारसंघातली जनता ही आमदार साहेबावर अत्यंत प्रेम करणारी जनता आहे आणि आमदार साहेबांवर जे जे पक्षाने जबाबदारी टाकली वेळोवेळी ते महाराष्ट्रभर किंवा पाच जिल्ह्यामध्ये खासदारकीची निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, ज्या ज्या जबाबदाऱ्या टाकल्या त्या ठामपणे आमच्या आजूबाजूचे दोन तीन जिल्ह्याचे आमची खासदार लोकसभेला आम्ही निवडून आणले आमदार साहेबांच्या नेतृत्वात. आमदार साहेबांनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष करून म बाकीच्या भागा भागातले विधानसभेचे सीट निवडून आल्या पाहिजे किंवा लोकसभेच्या सीट निवडून आल्या पाहिजे या क-, करता निवडणूक केली. आणि दुसरा विषय, आमदार साहेबांनी मतदारसंघाची निवडणूक फक्त कार्यकर्त्यावर सोडून दिली की तुम्ही लढा, तुम्हीच उमेदवार आहात, मी लढत मी तुम्ही लक्ष देत नाही आणि सर्व लक्ष महाराष्ट्रात भर दिलं आणि पक्षाने ज्या ज्या जबाबदाऱ्या टाकल्या त्या शंभर टक्के पूर्ण केल्या. हा न्याय अन्याय आमच्यावर झाला, ह्या भावना आमच्या आहेत.
तर नक्कीच या ठिकाणी आमदार कुटे हे भाजपचे स्टार प्रचारक होते आणि त्यांनी कार्यकर्त्याच्या विश्वासावर ही निवडणूक लढवली. गेले तर पाच वेळा Sanjay kute या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या अपेक्षा मोठ्या बळावल्या होत्या. परंतु कालच्या मंत्रिमंडळात डॉक्टर कुटेंना स्थान न मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना आता आक्रमक झाल्या आहेत. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भावूक देखील झालेले आहेत आणि ते आपल्या भावना व्यक्त करतायत. खरं तर हा अन्याय झाला आहे अशी भावना व्यक्त करत आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी चर्चा करण्यासाठी हे कार्यकर्ते आता नागपूरकडे जाणार असल्याची माहिती सुद्धा हे कार्यकर्ते देत आहेत. कॅमेरामन शांताराम सह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.